नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भुरकावडे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झालेत. तसंच मित्रांनो, आज भरपूर दिवसांनी पिस्टन बावीस अकरा आणि साखरवाडीचा बावऱ्या हा एक आपला नवीन आणि टॉपचा पायऱ्या एक बघायला भेटला. मित्रांनो, पिस्टन खूप दिवसांनी मित्रांनो आज मला वाटतं मैदानात आला आहे आणि गट क्रमांक एकमध्येच मित्रांनो साखरवाडीचा बावऱ्या आणि पिस्टन बावीस अकरा ही एवन जोडी पळाली. तुफान असं स्पीड लागलं आहे आणि मित्रांनो या गटामध्येही एकच जोडी पळाली आहे आणि चांगला असं स्पीड आहे, जाऊन बघू शकता. तसंच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर आज गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक चारवरून आपला पलताना दिसेल. तसंच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक पाचवरून आपला पलताना दिसेल. तर कशी वाटली अपडेट? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अशाच अपडेटसाठी. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब.